नंदुरबार जिल्ह्यातील चारही विधानसभेसाठी मतदान यंत्रणा सज्ज, दहा हजारपेक्षा अधिक कर्मचारी या प्रक्रियेसाठी रवाना करण्यात आले आहे. राज्यात बुधवारी विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदान होणार असून यासाठी प्रशासनाच्या वतीने संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चारही विधानसभासाठी जवळपास दहा हजारपेक्षा अधिक कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. उद्या होणाऱ्या मतदानासाठी प्रशासनाच्या वतीने संपूर्ण मतदान केंद्रांवर यंत्रणा रवाना करण्यात आली आहे. मतदानात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस दलासोबत गुजरात आणि सी आर पी एफ जवान तैनात करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चारही विधानसभेसाठी एकूण चौदाशे चौतीस मतदान केंद्रांवर तेरा लाखपेक्षा अधिक मतदार मतदानाचा हक्क बजावण्यात येईल. मतदान केंद्रांवर मतदान प्र यंत्रणा सज्ज झाली असून प्रशासनाने यासाठी मोठी तयारी केली असून कर्मचारी व मतदारांसाठी विविध सुविधा मतदान केंद्रांवर पुरवण्यात आल्या असल्याची माहिती निवडणूक विभागाकडून कळवण्यात आले आहे.
बोलतोस का?